नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. जनरली त्वचा रोग असं म्हटलं की मग ते चिवट असणार ह्यात काही शंकाच नाही, पण ते जर फंगल इन्फेक्शन असेल मग तर काही विचारायलाच नको. माणूस अगदी हैराण होऊन जातो. कधी कुठे कशी खाज येईल ते सांगता येत नाही. बरं, ते चार चौघात बरंही दिसत नाही आणि एक दोन दिवसाचा प्रश्न असेल तर ठीक आहे. कधी कधी हे इन्फेक्शन, हे फंगल इन्फेक्शन किंवा हे नायटे महिनोन महिने बरे होत नाहीत. मित्रांनो, आज आपण गजकर्ण, नायटा ह्याविषयी बोलतोय. आता यालाच ringworm किंवा टिनिया असंही म्हटलं जातं. जर तुम्हाला हे नायटे बरे करायचे असतील तर आधी एक गोष्ट नीट समजून घ्या, ती अशी की हे नायटे येतात कशामुळे. ही जर गोष्ट समजली तर नायटे बरे होण्याची शक्यता आहे. तर आता मी मगाशी म्हणालो की हे फंगल इन्फेक्शन आहे, तर मग निसर्गामध्ये हे फंगल इन्फेक्शन कुठे वाढतं? आता निसर्गात जर बघितलं तर जिथे खूप जास्त दमट जागा आहे, जिथे सूर्यप्रकाश कमी आहे, ओलसर जागा आहे, थंड जागा आहे, अशा ठिकाणी फंगसची वाढ होताना दिसते. मग आता शरीराचं काय, शरीरावर हे कसं वाढतं? तर जनरली जर तुम्ही ओले कपडे घालत असाल किंवा कपडे ओले झाल्यानंतर ते तसेच ठेवत असाल किंवा आंघोळ केल्यानंतर तुम्ही अंग व्यवस्थित कोरडं न करता तसेच कपडे घालत असाल तर तुम्हाला फंगल इन्फेक्शन म्हणजे हे नायटे होण्याची शक्यता जास्त आहे. पुरुषांच्या बाबतीत जर बघितलं तर अगदी करदोरा जो असतो कमरेचा, तो जरी जास्त ओला राहिला तर तिथे सुद्धा कमरेजवळ नायटे झालेले दिसून येतात. याचाच अर्थ काय की ओलसरपणा, दमटपणा हे नायट्यांसाठी अगदी पोषक वातावरण आहे. जर तुम्हाला खूप जास्त प्रमाणात घाम येत असेल आणि हा घाम तुम्ही पुसत नसाल, तो तसाच त्वचेवरती वाळून जात असेल किंवा तुम्ही खूप दमट प्रदेशात राहत असाल तरीसुद्धा तुम्हाला हे नायटे येण्याची शक्यता जास्त आहे. आता अनेकांचा असाही प्रश्न आहे की आहारामध्ये असं काही आहे का, म्हणजे आम्ही असं काही खातोय का की ज्याच्यामुळे आम्हाला नायटे येण्याची शक्यता आहे किंवा आमचे हे नायटे वाढत आहेत? तर निश्चितपणे आहाराचा आणि नायटे येण्याचा खूप जवळचा संबंध आहे. Ayurveda असं सांगतोय की विरुद्ध आहार जर तुम्ही केला, म्हणजे जसं दूध आणि फळं जर एकत्र तुम्ही खाल्ले, जसं शिकरण असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे मिल्कशेक म्हणजे ज्याच्यामध्ये फळांचा रस आणि दूध असं एकत्र करून खाल्लं जातं, पिलं जातं, तर याने सुद्धा रक्तदुष्टी होते आणि त्वचारोग म्हणजे नायटे होण्याची शक्यता वाढते. तसंच दूध आणि मासे एकत्र जर खाल्लं किंवा वेगवेगळ्या प्रकारचं नॉनव्हेज असेल, कुठलंही मांसाहार असेल आणि त्याच्याबरोबर दूध जर खाण्यात आलं चुकून जरी, तर तिथे सुद्धा तो विरुद्ध आहार ठरतो आणि त्याने सुद्धा नायटे वाढण्याची शक्यता असते. तसंच वेगवेगळे खारट पदार्थ, मिठाचे पदार्थ आणि दूध एकत्र आलं तर ते सुद्धा विरुद्ध ठरतं. तसंच तुमच्या आहारामध्ये जर दही, गूळ, उडीद, तीळ, मासे यासारखे पदार्थ जास्त असतील तर ते आजच कमी करा, कारण याने नायटेच नाही तर वेगवेगळ्या प्रकारचे कुठलेही त्वचारोग होण्याची शक्यता ही जास्त. तसंच काही सवयीसुद्धा आहेत की ज्याच्यामुळे हे त्वचारोग विशेषतः नायटे वाढण्याची शक्यता असते. तर ह्या सवयी कोणत्या? तर जर तुम्ही खूप उन्हातून आलात आणि लगेच थंडगार पाणी पिलात किंवा थंडगार पाण्याने आंघोळ केलीत तर त्याने सुद्धा अचानक रक्तदुष्टी होते आणि नायटे वाढण्याची किंवा नायटे येण्याची शक्यता असते.
उन्हातून आल्यानंतर किंवा कुठून बाहेरून आल्यानंतर एक पाच मिनटं शांत बसायचं, स्वस्थ बसायचं आणि मग पाणी प्यायचं असं आपल्याकडे सांगितलेलं आहे. तसंच जर जेवण केल्यानंतर तुम्ही लगेच धावपळ करत असाल, पळत असाल, धावत असाल किंवा जास्त वेगाने प्रवास करत असाल तर तरीसुद्धा इथे रक्तदुष्टी होते आणि रक्तदुष्टी झाल्यानंतर त्वचारोग होण्याची शक्यता असते. तर अशा जर सवयी असतील, आपल्याकडे शास्त्रकारांनी असं सांगितलंय की जेवण झाल्यानंतर किमान तीस ते पस्तीस मिनिटं एका जागेवर शांत बसलं पाहिजे, अन्नपचनाला तो तेवढा कालावधी दिला पाहिजे आणि त्यानंतर जे काही आपली महत्त्वाची कामं असतील ती केली पाहिजेत. तसंच ज्यांना कोणाला पित्ताची उलटी होते आणि आता ही पित्ताची उलटी नको आहे, त्यासाठी तुम्ही जर पित्ताची उलटी थांबवणार म्हणजे उलटी थांबवणार असं काही घेत असाल किंवा तुम्हाला जर पित्ताचा त्रास आहे आणि पित्ताचा त्रास मुळातून बरा न करता तुम्ही फक्त अँटॅसिड घेऊन म्हणजे पित्ताच्या गोळ्या घेऊन तो जर बरा करत असाल तर तिथेसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे त्वचारोग आणि नायटे गजकर्ण असं होण्याची शक्यता वाढते. तर आता हे नायटे घालवायचे कसे? तर ह्याच्यासाठी सगळ्यात आधी आत्ता ज्या सवयी सांगितल्या त्या आधी बंद करा तर नायटे जातील. तसंच जर तुमचं शरीर ओलसर राहत असेल तर ते व्यवस्थित कोरडं राहील याची दक्षता घ्या, विशेषतः पावसाळ्यामध्ये. पावसाळ्यामध्ये जर तुम्ही ओले कपडे घालत असाल, काही कारणामुळे कपडे वाळत नाहीत, विशेषतः आतले कपडे जर तुम्ही ओले घालत असाल तर तसं करू नका. ते कपडे सूर्यप्रकाशामध्ये व्यवस्थित वाळवा. सूर्यप्रकाश नसेल तर अगदी इस्त्री करून वाळवले तरी चालतील, पण ओले कपडे घालायचे नाही. तसंच उन्हाळ्यामध्ये वगैरे जर शरीरावरती घाम येत असेल आणि तर तुम्ही पुसत नसाल, तो तसाच त्या शरीरावरती कोरडा होत असेल तर ते सुद्धा टाळलं पाहिजे, घाम पुसला पाहिजे. आता नायट्यांच्या बाबतीत वरून लावण्यासाठी काही इलाज आहे का असं जर म्हणा मला विचाराल तर भरपूर इलाज आहेत. त्याच्यापैकीच एक चांगला सोपा आणि घरगुती इलाज हा कडुनिंबाचा आहे. आता कडुनिंबाचं झाड आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे त्याच्या विषयी विशेष वेगळी माहिती देण्याची गरज नाही. तर ह्या कडुलिंबाची जी पानं असतात ह्या पानांचा नायट्यावरती खूप सुंदर उपयोग होतो. काय करायचं तर कडुलिंबाची पानं आणायची आणि त्याचा खळखळ उकळून चांगला काढा तयार करून घ्यायचा आणि तयार झालेला हा काढा गाळून जिथे जिथे खाज येते, जिथे जिथे नायटा झालेला आहे त्या ठिकाणी कापसाने किंवा स्वच्छ हातांनी लावायचा आणि त्यानंतर उरलेला जो काढा आहे तो आंघोळीच्या पाण्यात टाकून त्या पाण्याने आंघोळ करायची. हा नायटे घालवण्यासाठी खूप चांगला आणि खूप इफेक्टिव्ह असा उपाय आहे. दुसरं असं की कृष्ण तुळस आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कृष्ण तुळस म्हणजे काय की काळ्या पानांची तुळस, तर ती सुद्धा नायट्यावर खूप इफेक्टिव्ह आहे, खूप गुणकारी आहे. त्या तुळशीची जर पानं तुम्ही हातावर घेतली आणि चुरगाळली तर त्याच्यातून रस निघतो. तर हा जो रस आहे हा नायट्यांना लोकली तिथे जर लावला तुम्ही तर नायट्याची जी खाज आहे ही खाज पटकन बरी होताना दिसते. तसंच त्याचा आकारसुद्धा कमी कमी होत जातो आणि नायटे जातात. आयुर्वेदातलं एक प्रसिद्ध किंवा सगळ्यांना माहीत असलेलं चूर्ण म्हणजे त्रिफळा चूर्ण. आता त्रिफळा चूर्ण असं म्हटलं की ते पोट साफ करायला वापरतात एवढंच आपल्याला माहीत असतं. तर अनेकांना हे माहीत नसतं की हे चूर्ण नायटे घालवण्यासाठी सुद्धा खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. एक चमचा त्रिफळा चूर्ण, थोडासा मध आणि थोडंसं तूप एकत्र कालवून त्याचं जर चाटण केलं तर नायटे पूर्णतः बरे होतात किंवा नायटे हे त्याची जी खाज आहे किंवा त्याची जी आग आहे ती त्वरित थांबताना आपण पाहतो. मित्रांनो, गजकर्ण किंवा नायटा हे फार चिवट आजार आहेत. वरवर फक्त एखादी क्रीम लावून ते जातीलच असं नाही आहे. त्यामुळे जर गरज पडली तर आपल्या जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांना दाखवून त्यांच्याकडून विरेचन किंवा रक्तमोक्षण अशा काही प्रोसिजरसुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. मी सुद्धा माझ्या क्लिनिकमध्ये वेगवेगळ्या प्रकारची सिद्ध औषधं, सिद्ध घृतं या गजकर्ण, नायटा याच्यासाठी वापरत असतो आणि त्याचे खूप सुंदर रिझल्ट दिसतात. ह्या औषधांनी हे गजकर्ण, नायटे मुळापासून बरे झालेले दिसतात. असो, तर आज इथे थांबतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. याबद्दल तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल तुम्ही अजूनही नसेल सबस्क्राईब केला तर लवकर सबस्क्राईब करून टाका. खूप खूप धन्यवाद.